या बातमीचे प्रायोजक Spice and Ice Events Solapur.
Solapur महानगरपालिकेच्या दोन हजार चोवीस ते चव्वेचाळीस पर्यंतचा नवीन विकास आराखडा तयार केला जाणार आहे. याबाबत महापालिका आयुक्तांनी शहरवासियांकडून आराखड्यासंदर्भात विविध सूचना मागवल्या आहेत. हा आराखडा नागरिकांच्या आणि शहर विकासाच्या उपयोगी पडेल असा तयार केला जात आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आयुक्तांकडून हा प्रारूप विकास आराखडा शासनाकडे पाठवला जाणार असून शासन यावर शिक्कामोर्तब करणार आहे. पहा या नव्या विकास आराखड्यासंदर्भात महापालिका आयुक्त sheetal teli ughale काय म्हणतात ते.
आज आपल्याला सगळ्यांना इथे ज्या कामासाठी किंवा ज्या प्रेस कॉन्फरन्ससाठी मी बोलवलेलं आहे, तर आपलं ॲज अ सिटी शहर म्हणून एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. शहरामधल्या सगळ्या जमिनींचा काय पद्धतीनं विकास केला जाऊ शकतो, वापर केला जाऊ शकतो, याचा एक डॉक्युमेंट ठरलेलं असतं, नियमावली ठरलेली असते, त्याला म्हणतात विकास योजना, डी पी प्लॅन म्हणतात, डेव्हलपमेंट प्लॅन. तर या प्लॅनचं पिरियॉडिकली त्याची रिव्हिजन होत असते. म्हणजे एकदा डी पी सँक्शन झाल्यानंतर साधारणपणे वीस वर्षांसाठी त्या शहराच्या शह जमिनींचा वापर तो निश्चित करतो आणि त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार किंवा राज्य शासनाला आहे फक्त, आणि ही प्रक्रिया अत्यंत किचकट आहे ती याच्यासाठी की त्याच्यामध्ये म्हणजे खूप फ्रिक्वेंटली बदल केले जाऊ नयेत अशीच भूमिका शासनाची आहे. मग त्यामुळे त्याला मोठी टी डी एस प्रक्रिया आपल्याला पार करावी लागते जर बदल करायचे असतील तर. आता Solapur महानगरपालिकेचा जो काही सध्याचा डी पी प्लान आहे तर तो पंधरा डिसेंबर दोन हजार चार पासून अंमलात असलेला आहे आणि आता याची रिव्हिजनची वेळ आलेली आहे, म्हणजे त्याची सुधारणा करण्याची वेळ आलेली आहे. तर गेल्या वीस वर्षांमध्ये ज्या काही डी पीचं इम्प्लिमेंटेशन झालं, जे काही बदल झाले वेगवेगळ्या मार्गांनी, एम आर टी पी कायद्यामधले काही सेक्शन्स आहेत तर त्याच्यानुसार काही कोर्टातून किंवा काही आरक्षण व्यपगत होतात, काही कोर्टातून रद्द होतात. अशा प्रकारच्या वीस वर्षात झालेल्या सगळ्या सुधारणांसह बदलांसह आता पुढच्या वीस वर्षांचं प्लॅनिंग आपल्याला करायचं आहे आणि मला वाटतं शहर म्हणून आपल्या सर्वांच्या दृष्टीनं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. Solapur महानगरपालिकेची आपणा सर्वांना माहिती आहे स्थापना एक मे एकोणीसशे चौसष्टला झाली होती, परंतु त्यावेळेला त्याचं क्षेत्रफळ अगदी सव्वा तेवीस स्क्वेअर किलोमीटर, तेवीस पॉईंट तेवीस स्क्वेअर किलोमीटर इतकं होतं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा हद्दवाढ झाली एकोणीसशे एकोणऐंशी रोजी आणि अडीच स्क्वेअर किलोमीटरची त्याच्यामध्ये वाढी वाढ झाली. परंतु दुसरी हद्दवाढ जी झाली तर ती एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदला झाली. त्यात आणखी थोडी एरिया आपला क्षेत्रफळ वाढलं, साडेसात किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर त्यात वाढ झाली. आणि तिसरी हद्दवाढ मात्र मोठी आहे जी एक मे एकोणीसशे ब्याण्णवला झाली आणि ज्याच्यामुळं एकशे पंचेचाळीस पॉईंट चोपन्न स्क्वेअर किलोमीटरचं क्षेत्रफळ महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ॲड झालं आणि आज आपली जी महानगरपालिका आहे तिचं क्षेत्रफळ आहे एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न चौरस किलोमीटर. तर ह्या क्षेत्रफळाची विकास योजना जी आहे, तर मी आपल्याला सांगितलं दोन हजार चार पासून अंमलात आहे, तिला वीस वर्ष झाली. आता आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत. आता हिचा या जी काही विकास योजना आहे तिचा आपल्याला रिव्हिजन करायचं आहे किंवा सुधारणा करायची आहे. तर आता जी सुधारित हो व्हायला चालली आहे विकास योजना, म्हणजे अंडर कन्सिडरेशन जी आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीज होत्या. म्हाडा आपल्याला जर माहिती असेल, म्हाडाच्या अंतर्गतला जो काही भाग होता म्हणजे होटगी रोडपासून व विजापूर रोडच्या मधला जो परिसर आहे तो साधारणपणे स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हाडा जिथे होती. तर ह्या एस पी ए वन आणि एस पी ए टू या दोन्ही प्लॅनिंग अथॉरिटीचा जो काही एरिया होता तो पण महापालिकेमध्ये आता इन्क्लूड झाला. सत्तावन्न स्क्वेअर किलोमीटरच्या एरियाची विकास योजना आपल्याला सुधारित करायची आहे. आता ही सुधारित करत असताना आपल्या शहराचा आपल्याला काय पद्धतीनं विकास करायचा आहे याची प्रत्येकाची एक विजन असते. जशी ती निर्णय घेणाऱ्या लोकांची आहे तशी शहरातल्या सगळ्या स्टेक होल्डर्सची आहे, नागरिकांची आहे, काही वेगवेगळ्या असोसिएशन्स आहेत, बिल्डर्स असोसिएशन आहे किंवा आर्किटेक्ट्स असोसिएशन आहे, इंजिनियर्स असोसिएशन आहे. या सगळ्या वेगवेगळ्या लोकांची एक स्वतःची काही विजन आहे, काही मतं आहेत. तर हे सगळं करत असताना म्हणजे ही विकास योजना सुधारित होत असताना अशा सगळ्या स्टेक होल्डर्स की किंवा ज्यांना भागधारक म्हणतो आपण, अशा भागधारकांचा सहभाग यात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मी आपल्याला सांगू इच्छिते अशा प्रकारच्या दोन ग्रुप्सचे, स्टेक होल्डरच्या दोन ग्रुपची माझ्या ऑलरेडी बैठका झालेल्या आहेत. पहिला आहे माझे H O Ds. H O Ds म्हणजे महानगरपालिका जी नियोजन अथॉरिटी आहे, प्लॅनिंग अथॉरिटी आहे या एरियाची, त्यातल्या वेगवेगळ्या विभागांचे जे विभाग प्रमुख आहेत तर त्यांचे काय म्हणणं आहे त्याच्यामध्ये, तर त्याची एक माझी बैठक झालेली आहे. म्हणजे उदाहरणादाखल जर आपल्याला सांगायचं असेल, समजा पी एच ई सार्वजनिक आरोग्य अभियंता हे आहे. आता तुम्हाला माहिती आहे महानगरपालिकेच्या एरियाचा अमृत योजना, अमृत दोन अशी एक पाणी पुरवठ्यासंबंधाने एक हजार प्लस कोटींचा आराखडा आपण तयार केलेला आहे आणि त्याचा पहिल्या टप्प्याचा साधारणपणे सहाशे कोटींचा जो आराखडा आहे तर तो एक वेगवेगळ्या टप्प्यावर स्क्रुटिनी होऊन शासनाला सादर होण्याच्या मार्गावरती आहे. हे सगळं करत असताना या पाणी पुरवठ्याच्या योजनामध्ये मेजर कॉम्पोनंट्स असतात ते म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट असतात आणि पाण्याच्या टाक्या असतात. या टाक्या बांधण्यासाठी आणि डब्ल्यू टी पी बांधण्यासाठी आपल्याला जागा लागेल, त्याची आरक्षण हा महत्त्वाचा विषय आहे. बरं, आरक्षण मी अशी रँडमली मी किंवा कोणी टाकू नाही शकत, प्रत्येक झोनमध्ये एक एक आरक्षण टाकून द्या तसं होणार नाही, कारण पाण्याच्या टाक्यांना हेड असतं आणि त्याच्या वेगवेगळ्या ग्रेडिएशनच्या लेवल्स काढून त्या टाक्यांच्या जागा निश्चित केलेल्या असतात, तरच पाणी शेवटच्या घरापर्यंत पोहोचेल, त्याला ती हाईट मिळाली तर. म्हणून पाण्याच्या टाक्यांची जागा, डब्ल्यू टी पीच्या जागा या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सोबत सोबतच सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, घनकचरा व्यवस्थापन, म्हणजे सगळा घर कचरा जो आहे तो आपल्या प्रत्येकाच्या घरात तयार होतो, परंतु जनरली नागरिकांना आपल्या आसपास या प्रकारची नागरी सुविधा नको आहेत की त्यांनी काहीतरी ट्रान्सफर स्टेशन करावं किंवा डम्पिंग ग्राउंड करावं. सुदैवानं सोलापूर महानगरपालिकेच्या मालकीची चोपन्न एकरांची जमीन आहे तुळजापूर रोडला, त्याच्यामुळं मला वेगळ्या डम्पिंग ग्राउंडची गरज नाही. आणि त्याच्यातही शहराचा जो चालूचा कचरा आहे त्याची तर आमची प्रक्रिया रोज होते, परंतु जो लेगसी वेस्ट असतो म्हणजे जे जुने अनेक दशकांचे ढीग लागलेले होते कचऱ्यांचे, तर त्याची बायोमायनिंगची माझी प्रक्रिया चालू आहे. पंधरा सोळा महिन्यांमध्ये ते ग्राउंड पूर्ण क्लिअर होणार आणि त्याचं शास्त्रोक्त पद्धतीनं, सायंटिफिक पद्धतीनं आम्ही बायोमायनिंग करून त्यातून जे पदार्थ रिसायकल होतात ते वेगळे काढून जे इनर्ट असतं, ज्याचं काहीच होऊ नाही शकत, तर ते जमिनीमध्ये खड्डा करून मग त्याला कसे लायनिंग लावायचे वगैरे हे सगळ्या गोष्टी करून आम्ही त्या तिथे टाकणार. परंतु हे करत असताना ट्रान्सफर स्टेशन्स मात्र आपल्या सर्वांना गरजेचे आहेत. छोट्या छोट्या घंटा गाड्यांमधून जो कचरा आहे तो सगळा मी सोळा सतरा किलोमीटर प्रत्येक घंटा गाडी तुळजापूर रोडला नाही जाऊ शकत. मग एक ट्रान्सफर स्टेशन नावाची जागा असते जिथे या घंटा गाड्या सगळ्या एका मोठ्या आरसीजमध्ये म्हणजे रिफ्यूज कॉम्पॅक्टर्समध्ये किंवा कॅप्सूल्समध्ये ओला कचरा ते ट्रान्सफर केला जातो आणि तिथून त्या जातात. तर हे सगळं करण्यासाठी जागा लागते, ती एक महत्त्वाची आहे. तर मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगितली. माझ्या एच ओ डीच्या बैठकींमधून मी या प्रकारच्या तुम्हाला तुमच्या विभागाच्या दृष्टीनं कुठली आरक्षणं कुठल्या एरियात पाहिजेत तर हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. पुढची मी पत्र माझ्या बाजूनं ज्या इतर लाईन एजन्सीज आहेत म्हणजे पोस्ट विभाग असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा इतर काही आहेत जे माझ्या अंडर काम नाही करत परंतु शहरात काम करतात, M S C D C L असेल त्यांना सबस्टेशन्सला जागा लागतात, अशा काही जागा आपल्याला तुमच्या तुमच्या प्लॅनिंगनुसार, तुमच्या सोयीनुसार आणि तांत्रिक बाबींनुसार कुठल्या एरियामध्ये ठेवणं गरजेचं आहे हे पत्र मी माझ्या सगळ्या शहरातल्या लाईन एजन्सीजला लिहिणार आहे. त्यातून पण आम्ही त्यांच्याकडून इनपुट मागवतोय. दुसरी स्टेक होल्ड स्टेक होल्डरची बैठक झाली ती म्हणजे मी मगाशी वेगवेगळे सांगितले, वेगवेगळी architectural colleges, licence engineer associations, contractor association, builder association, CREDAI यासारख्या वेगवेगळ्या लोकांची माझी ऑलरेडी बैठक झाली. त्यांच्याकडूनही आम्ही रिटर्न सूचना मागितलेल्या आहेत किंवा त्यांचे काही मतं मागितली आहेत की या डीपीची रिव्हिजन करत असताना काय केलं जावं. चौथा विषय आहे आपण सर्व मंडळी पत्रकार, तुमच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत आज पोहोचत आहोत. तर हे सगळं करत असताना आमची जी सुधारणा आहे, डीपीची जी रिव्हिजन आहे, तर याचा इरादा जाहीर करणं असतं. ही सगळी कारवाई आपण एम आर टी पी ॲक्टमध्ये करतो आहोत. Maharashtra regional town planning act आपणा सर्वांना माहिती असेल, त्याच्या वेगवेगळ्या सेक्शनमध्ये आपण ही कारवाई करत आहोत. तर आज जी आपण कारवाई करतो आहोत त्याचा एक इरादा जाहीर करणं असा एक विषय असतो. म्हणजे त्यातल्या वेगळ्या सेक्शननुसार आपण कलम तेवीस एम आर टी पी एकोणीसशे सहासष्टच्या कलम तेवीसनुसार इरादा जाहीर करतो. तो इरादा आम्ही दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसला जाहीर केला होता आणि त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या एक एक्झिस्टिंग ई एल यू म्हणतात त्याला, एक्झिस्टिंग लँड यूज, म्हणजे सध्या जी जमीन वापर कसा आहे संपूर्ण शहर हद्दीतला, तर त्याचं ई एल यूचं काम आमचं पूर्ण झालेलं आहे. आणि जे एक टाउन प्लॅनिंग ऑफिसरची एक नियुक्ती होत असते हे सगळ्या प्रक्रियेसाठी, सुदैवानं आपले जे अधिकारी आहेत उपसंचालक नगर रचना सोलापूर महानगरपालिका जे आहेत मनीष बिष्णूरकर यांचीच नगर रचना अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. म्हणजे ह्या वेगवेगळे टप्पे आहेत ह्या सगळ्या प्रक्रियेमधले. He will be town planning officer. तर त्या ई एल यू आपण सायंटिफिक पद्धतीने ड्रोनचं मॅपिंग करून नकाशांवरती जो कंप्लीट केलेला आहे, त्यांनी माझ्याकडं तो ई एल यू मला हँडओव्हर पण केलेला आहे एक सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी. त्याच्यानंतर आता मेजर जो खरा महत्त्वाचा पोर्शन चालू होतं तर तो proposed land use, P L U म्हणतात त्याला, म्हणजे हा जो जमीन वापर आहे तो नेक्स्ट वीस वर्षांमध्ये आपण काय पद्धतीने जमीन वापर करूया. तर मला कायद्यानुसार एम आर टी पी एकोणीसशे सहासष्टच्या कलम सव्वीसनुसार ई एल माझा इरादा जाहीर झाल्याच्या पासून दोन वर्षांमध्ये मला ही प्रारूप योजना जी आहे ते बनवणं बंधनकारक आहे. तर माझ्याकडे आता मुदत आहे दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची, या वर्षीच्या नोव्हेंबर दोन नोव्हेंबर चोवीस पर्यंतची मुदत आहे. त्याच्यामध्ये मला हा जे आहे सुधारणेचा प्रारूप म्हणूया, फायनल नाही, फायनल होतो तो वेगवेगळ्या प्रक्रियेतून जाऊन अल्टिमेटली गव्हर्नमेंट ऑफ Maharashtra त्याला मान्यता देतं, पण प्रारूप जे असतं, ड्राफ्ट जी विकास योजना आहे तर ती मला सादर करायची आहे. आता हे सगळं करत असताना ही जी विकास योजना आहे हे शहर आमचं आहे, तर या शहराचं भविष्य आणि त्याच्यामध्ये आमचा पण आवाज असला पाहिजे, आमचा नागरिकांचा पण आवाज असला पाहिजे. म्हणून आपणा सर्वांच्या माध्यमातून मला माझ्या शहराच्या नागरिकांपर्यंत पोहोचायचे आणि तुम्ही ते करण्यासाठी मला मदत करा. तर या सगळ्या डी पी बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्ही, मी ॲज अ सिटीजन, मी ॲज अ नागरिक कसं योगदान देऊ शकते, तर याच्यासाठी मी एक फॉर्म आम्ही डिझाईन केलेला आहे, याला म्हणतात गुगल फॉर्म. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या गुगल फॉर्मसाठीची जी लिंक आहे तर ती आम्ही बल्क एस एम एसनी, आमच्याकडे प्रॉपर्टी टॅक्समध्ये तुमचा सगळ्यांचा करधारकांचा डेटा आहे, बल्क एस एम एसनी आम्ही लिंक एस एम एस करू. तुम्ही त्या लिंकवरती टच केलं की तुम्हाला तो फॉर्म ओपन होतो, इंटरनेट कनेक्शन ज्यांच्याकडे आहे, आणि मग त्यांना त्याच्यात भरता येतं. तर हा फॉर्म काय, वीस प्रश्न आहेत या फॉर्ममध्ये आणि एक मल्टिपल चॉईस असतं, फक्त टिक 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 करायचं असतं, तर त्या प्रकारचं आहे. तुमचं संपूर्ण नाव काय, किती वर्षांपासून तुम्ही या शहरामध्ये वास्तव्याला आहात, तुमचा व्यवसाय काय, कुठल्या झोनमध्ये राहता, म्हणजे आठ झोन आहेत त्याच्यापैकी कुठल्या झोनमध्ये तुम्ही राहता, या शहरातल्या सोयीसुविधांबाबत तुम्ही समाधानी आहात का, किंवा मग वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत त्याचे तीन आपण टप्पे केलेत. शून्य ते पाच वर्षांमध्ये तुम्हाला कुठली सुविधा शहरात महत्त्वाची वाटते, पाच ते दहा मध्ये कुठली वाटते, दहा ते वीस मध्ये कुठली वाटते. मग वेगवेगळ्या ज्या सुविधा आहेत शहरातल्या तर त्या तुम्हाला पुरेशा वाटतात का? जसे पार्किंग आहे, दवाखाना, शाळा, महाविद्यालय, पाणी पुरवठा, स्वच्छता, मलनिस्सारण, मैदानं, उद्यानं, बागा, व्यापारी संकुलं, वाचनालय, फायर स्टेशन, रस्ते या सुविधा तुम्हाला पुरेशा वाटतात का? तुम्ही ज्या झोनमध्ये राहता त्यातली खालीलपैकी कोणती सुविधेची कमतरता आहे तुम्हाला? किंवा पुढचा प्रश्न आहे आपला धर्मवीर छत्रपती संभाजी तलाव जो आहे त्याच्या आजूबाजूला कुठल्या प्रकारची विकास कामं आरक्षण प्रस्तावित करावीत असं तुम्हाला वाटतं? आणि शेवटी आहे लास्ट प्रश्न आहे जो आपला निबंधा टाईप असतो, डिस्क्रिप्टिव्ह असतो, की या शहराला राहण्यायोग्य बनवण्यासाठी काय करायला पाहिजे असं तुमचं मत आहे. आता वरचे जे मी सगळे सांगितले प्रश्न जे मल्टिपल चॉईस आहेत त्याच्यामध्ये आदर नावाचा शेवटचा ऑप्शन आहे. तुम्हाला वरच्या चार पाच मधला नाही वाटला कुठला, तुम्ही तुमचा आदरमध्ये टाईप करा, तिथे टच केलं की कर्सर येणार, तुम्ही त्याच्यामध्ये टाईप करा. माझं तुम्हा सर्वांच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना आणि तुम्हाला पण विनंती आहे की ज्या ज्या नागरिकाला वाटतं की या शहराचा डीपी बनवत असताना त्यात माझं पण योगदान पाहिजे. आम्ही गुगल फॉर्म का केलेला आहे, हा सायंटिफिक डेटा क्रिएट होणार, ह्याच्यामध्ये वेगवेगळे फिल्टर्स आपल्याला लावता येतात आणि मग त्यातून जो डॅशबोर्ड क्रिएट होतो तर तो आपल्याला क्लिअर कट दिसेल किती लोकांना वाटतंय की किती लोकांनी पार्ट घेतला, सहभाग घेतला, किती लोकांना कुठली सुविधा इम्पॉर्टंट वाटते आहे वगैरे वगैरे. तर हे सगळं करत असताना आपण मी या गुगल फॉर्मची जी लिंक आहे, बेसिकली शहरातल्या नागरिकांचं मत जाणून घ्यायचं आहे आपल्याला, त्याची जी लिंक आहे तर ती आम्ही आमच्या वेबसाईटवरती, Solapur कॉर्पोरेशनची जी वेबसाईट आहे त्याच्यावर देणार आहोत. अशा प्रकारचा एक क्यू आर कोड पण मी देणार आहे. हा सकाळीच मी बघितला, माझ्याकडे पण स्कॅन करून गुगल फॉर्म ओपन होतोय, तुम्ही पण बघितला तर गुगल फॉर्म ओपन होणार, त्याच्यावरती तुम्ही हे वीस प्रश्नांची उत्तरं द्या. हे आम्ही आमच्या वेबसाईटवर टाकणार आहोत. जर तुम्हा लोकांना तिथे ऑनलाईन भरायचं, म्हणजे ऑनलाईन भरलं तर उत्तम, काहींना वाटत असेल मला नाही ऑनलाईन भरायचं तर त्याची प्रिंट काढून तुम्ही हार्ड कॉपीमध्ये ते काय टिक करून माझ्याकडे नगररचना कार्यालयामध्ये सबमिट केलं तरीही चालेल. बेसिकली वेगवेगळ्या माध्यमातून तुमचं ॲज अ सिटीजन जे काही म्हणणं आहे तर ते आम्ही मागवतो आहोत. आणि या प्रक्रियेमध्ये जितके जास्त लोक नागरिक सहभागी होतील तितका हा पीपल्स प्लॅन म्हणणं शक्य होईल की हा आमचा नागरिकांचा विकास योजना आहे. आता हे सगळं करत असताना पुन्हा एकदा आपण सर्वांनी क्लिअर असलं पाहिजे. मला वाटलं की सगळी आरक्षणं तुमच्या इथे बसलेल्या हॉलमधल्या लोकांच्या जमिनींवरती टाकून द्यावं, शक्य नाही.
का शक्य नाही? कारण मला झोन केलेले आहेत शहराचे, सतरा झोन आम्ही एक बनवलेले आहेत आणि प्रत्येक झोनमध्ये तुमची जी प्रोजेक्टेड पॉप्युलेशन आहे, तर माझी जी प्रोजेक्टेड पॉप्युलेशन आहे तर त्याची पण सायंटिफिक पद्धत आहे. आपल्या मनानुसार आपल्याला पाहिजे तितकी पॉप्युलेशन प्रोजेक्ट करता येत नाही. ती दोन हजार अडोतीसपर्यंत एक आहे आणि दोन हजार अडोतीसपर्यंतची प्रोजेक्टेड पॉप्युलेशन आहे तर ती बारा लाख साठ हजार इतकी आम्ही काढलेली आहे. आणि त्याच्या पुढची जी आहे दोन हजार अठ्ठेचाळीसपर्यंतची तर ती तेरा लाख पंचावन्न हजार इतकी प्रोजेक्टेड पॉप्युलेशन काढलेली आहे. त्याच्या वेगवेगळ्या एक तीन सायंटिफिक पद्धती दिलेल्या आहेत आणि हे जे आकडे आहेत तो सहसंचालक नगररचना पुणे यांचं डिव्हिजनल ऑफिस असतं, तिथे आम्ही पाठवून त्यांच्याकडून हे कन्फर्म होऊन आलेत की ठीक आहे या पद्धतीने तुम्ही करा. आता हे आकडे तर आले, या आकड्यांनुसार मग वेगवेगळ्या प्रकारची रिझर्वेशन तितक्या पॉप्युलेशनला किती किती प्रमाणात टाकायची आहेत. आता हे होत असताना गेल्या वीस वर्षांमध्ये शाळा, दवाखाने किंवा इतर प्रकारच्या सुविधा आहेत, या सुविधा मोठ्या प्रमाणात तयार झालेल्या आहेत, प्रायव्हेटमधून पण झाल्या आहेत, गव्हर्नमेंटमधून पण झालेल्या आहेत. तर आता नवीन आपण टाकत असताना आरक्षण यांचा पण विचार करतो की एक्झिस्टिंग किती आहेत, एक्झिस्टिंग जर एक एक आहेत किती पाहिजेत आणि एक आहे किती आहेत, त्यांच्या वजाबाकीमधून जो डिफरन्स येईल तर ते सगळं करत असताना माझा आणि माझ्या टीमचा प्रयत्न आहे गेल्या वीस वर्षांमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून महानगरपालिकेकडे जमिनीचे तुकडे आलेले आहेत. काही म्हणजे लँड ॲक्विजिशनमधून आले असतील, काही आम्हाला डी पी इम्प्लिमेंट करत असताना टेन पर्सेंटमध्ये एक डी डी सी पी आरचे नियम नियम आहे त्याच्यातून आमच्याकडे येतात, काही शासनाच्या जागा असतील. तर हे करत असताना आमचा प्रयत्न आहे की डी पीचं इम्प्लिमेंटेशन होण्याच्या दृष्टीनं, म्हणजे हा विकास योजना फक्त कागदावर न राहता तिची अधिकाधिक अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीनं ज्या जमिनी ऑलरेडी आमच्या ताब्यात आहेत त्या जमिनींवरती प्रेफरेबली आरक्षणं पण पुन्हा तेच आहे, ते आम्हाला निकष आहेत कुठल्या झोनमध्ये किती आम्ही आरक्षण टाकू शकतो. या पद्धतीनं आम्ही प्रयत्न आहे आमचा की आमच्या स्वतःच्या जमिनी आणि शासकीय जमिनी या जमिनींवरती प्रायोरिटीवरती आम्ही आरक्षणं टाकू आणि मग उर्वरित जे आहे ते जुन्या डी पीमध्ये आहेतच त्यांचा एक आपण रॅशनलायझेशन करणार आहोत की किती ठेवणं गरजेचं आहे आणि आपल्याला अजून नवीन किती टाकावी लागतात. आता हे सगळी करून एक्सरसाइज करून दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या आधी मी आपल्या सर्वांना सांगितलं की मला तो तोपर्यंत हे प्रारूप तयार करायचे आहे विकास योजनेचं. कायद्यामध्ये काही प्रोव्हिजन्स आहेत ज्याच्यानी आपल्याला मुदतवाढी मिळतात, म्हणजे आम्हाला अप्लाय करावं लागतं काही कारणांनी, कारणं मेन्शन करून, आणि शासन मग त्याला आम्हाला मुदतवाढ त्यांना जर योग्य वाटलं तर देऊ शकतं. आमचा प्रयत्न आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या आधीच त्याचं तयार करण्याचं. आता हे आम्ही केल्यानंतर मग त्यात पुन्हा वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत की सव्वीस म्हणजे एम आर टी पी कलम एक सव्वीस एक याच्या अंतर्गत आमचं प्रारूप विकास योजना प्रसिद्ध झाल्यानंतर एक महिन्याच्या आत त्याच्या सूचना आणि हरकती पुन्हा आम्ही मागवणार आहोत. आता तुमच्या मागवतोय की तुम्ही काही इन्क्लूड करा. आता वन्स This document is ready. मग पुन्हा नागरिकांच्या सूचना हरकती असतात की तुम्ही हे केलंय, हे असं करा, तसं करा, चुकीचं केलंय, इकडे टाका वगैरे, आरक्षण असं नका टाकू, दुसरीकडे टाका, ही ही बाब सुटलेली आहे इत्यादी. तर सूचना हरकती मागवण्यात येतात. त्या सूचना हरकतीवरती विचार करण्यासाठी एक नियोजन समिती शासन स्थापन करतं. ती समिती दोन महिन्यांच्या आत त्याच्यावरती हिअरिंग्स घेते, त्यांना जे योग्य वाटतील ते बदल करतं आणि मग नियोजन प्राधिकरणाकडे म्हणजे माझ्याकडे पुन्हा ते अहवाल सादर करतील. तर त्याच्यानंतर मग हा जो आहे नियोजन समितीचा अहवाल, मग तो त्याच्यानंतर आम्ही शासनाला सादर करणार आहोत. शासनाच्या लेवलला पुन्हा वेगवेगळ्या स्तरांमधून तो प्रारूप जातं आणि त्याच्यामध्ये त्यांना जे आवश्यक वाटतात त्या पद्धतीचे बदल केले जातात. जर शासनाला वाटलं तर हे हंड्रेड पर्सेंट डॉक्युमेंट जे आहे ते वन स्ट्रोक मंजूर होतं, त्याला आपण विकास योजनेला मंजुरी मिळाली म्हणतो. शासनाला वाटलं एक सर्टन भाग, त्यातला विशिष्ट भाग बाजूला ठेवायचा, तर तो नंतर पुन्हा आपण त्याला एक्सक्लुडेड पोर्शन म्हणतात, ई पी म्हणतात. तो ई पी मग काही दिवसांनी, म्हणजे समजा आपल्याला वाटलं की एवढा एवढा अठ्ठ्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के भाग भाग क्लिअर आहे शासनाला वाटलं, तर ते अठ्ठ्याण्णव टक्केला मंजुरी देतील, दोन टक्के पाच टक्के जो मागे ठेवला आहे त्याला ई पी म्हणतात, एक्सक्लुडेड पोर्शन. ह्याचा अधिक विचार विनिमय केल्यानंतर शासन पुन्हा नंतर आपल्याला मान्यता देतं. आणि हे असं झाल्यानंतर हे वन फाईन डे ज्या दिवशी आपल्याला मान्यता मिळेल त्याच्यानंतर ही विकास योजना अंमलात येते आणि त्याचा अंमल हा वीस वर्षांपर्यंत त्या शहरामध्ये राहतो. तर अशा प्रकारची ही सगळी प्रक्रिया जी आहे तर ती सविस्तर मी तुम्हाला सांगितली आहे. माझं तुमच्या माध्यमातून नागरिकांना सर्वांना हेच आवाहन आहे की तुम्ही अधिकाधिक मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये आपली मतं नोंदवा. गुगल फॉर्म अत्यंत सोपा केला आहे, मी स्वतः पण तो म्हणजे आम्ही बघितला, भरून बघितला, एकदम सोपा आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये काही फार अडचणी येणार नाहीत. आणि तो एकदा सबमिट केला, घरात बसल्या बसल्या पाच मिनिटांचं काम आहे, वीस प्रश्न भरणं म्हणजे ते तुम्हाला फक्त टिक टिक करत जायचं आहे. काही लोकांना वाटतंय त्यात नाही, त्यांनी हार्ड कॉपीत प्रिंट काढून आम्हाला सबमिट केली नगररचना ऑफिसला तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं मला विश्वास आहे की महानगरपालिकेची टीम, नगररचना कार्यालय आणि नागरिक, सगळे स्टेक होल्डर्स, आपण सर्व मिळून ह्या शहराचं जे बेसिक डॉक्युमेंट आहे, वीस वर्ष या शहरातल्या जमिनींचा नेक्स्ट वीस वर्ष विकास काय पद्धतीनं करायचा याच्यासाठीचं एक डॉक्युमेंट जे आपल्या सगळ्यांवरती बंधनकारक आहे ते आपण बनवतोय. याच्यामध्ये अधिकाधिक संख्येनं आपण सहभागी व्हावं. आपल्या ज्या काही कन्स्ट्रक्टिव्ह सूचना आहेत तर ते आमच्यापर्यंत पोहोचवल्या पोहोचल्या तर हे डॉक्युमेंट खऱ्या अर्थानं पीपल्स प्लॅन म्हणून आपल्याला पुढे नेता येईल.
मॅडम, या
महानगरपालिकेत काम केलं, त्याच्यानंतर मी नागपूर आणि हा नागपूरचा जो एन एम आर डी एचा प्लॅन आहे त्याच्यावरती माझ्या सह्या आहेत, कारण मी तिथे कमिशनर होते त्याच वेळेला तो सँक्शन होऊन आलेला. त्यानंतर जे शीट्स असतात तर ते मला या दोन्ही शहरांचे माहिती आहेत आणि आता हे तिसरं शहर आहे. आपण म्हणता ते अगदी रास्त आहे, कारण डी पी इम्प्लिमेंटेशन ही ह्यूज प्रोसेस आहे आणि कुठल्याही माणसाला, व्यक्तीला किंवा जमीन मालकाला जर त्याच्या जमिनीवरती आरक्षण टाकले तर त्याची ही नैसर्गिक भावना आहे की मला तुम्ही त्याचा मोबदला द्या म्हणून. परंतु हे देत असताना फक्त Solapur महापालिका मी सांगत नाही, अख्ख्या राज्यातल्या महानगरपालिकांमध्ये मॉनेटरी कॉम्पेन्सेशन किंवा पैशांच्या स्वरूपात मोबदला देण्या इतकी आर्थिक परिस्थिती कोणाची नाही, कारण ह्या जमिनींना खूप पैसा द्यावा लागेल जर शंभर टक्के जमिनी आपल्याला घ्यायच्या तर. म्हणून कायम जसं घराचं बजेट असतं तसं शहराचं पण बजेट असतं आणि हे करत असताना आम्ही टी डी आर आणि एफ एस आय जे देणं आम्हाला शक्य असतं. जनरली सगळ्या महापालिकांमध्ये हाच ट्रेंड असतो की आम्ही T D R F S I मध्ये तुमच्या जमिनी घेतो. मग आता हे करत असताना म्हणून मी सांगितलं since day one hundred percent आरक्षण कुठलीही महापालिका घेत नाही, घेऊन गरजेचं पण नाही, कारण ती आरक्षण डेव्हलप करण्यासाठी पुन्हा आणखी निधी लागणार असतो. तर जसजशी गरज येते त्यानुसार ते टप्प्याटप्प्याने होणार. हे करत असताना मी आपल्याला म्हटलं, पहिली गोष्ट तर मी सांगितली या वेळेला प्रायोरिटीवर ज्या माझ्या जमिनी आहेत त्या जमिनींवरती आमचा प्रयत्न आहे. महापालिकेला मिळालेल्या जमिनी, शासकीय जमिनी यांच्यावरती टाकणं हे आमचा प्रयत्न आहे. आणि त्याच्याशिवाय माझं हे म्हणणं नाहीये की प्रायव्हेट जमिनींवरती पण आरक्षण जाणार, आता पण आहेतच, ती पण पुढे पण जाणारच आहेत, तर त्या कशा पद्धतीने घेता येतील असं बघूया.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.